नमस्कार, ऐकभिडू या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत Mahalaxmi Saras 2025 BKC ground Bandra येथे. तर आपण यामध्ये एक वैविध्यपूर्ण असा एक समूह आपल्याला इथे आपल्याला दिसलेला आहे, ज्याचे नाव आहे सरस्वती स्वयंसहायता समूह, जो अतिदुर्गम भाग जिल्हा ज्याला आपण म्हणतो, जो गडचिरोली येथून आलेला आहे. तर त्याबद्दल आपण ताईकडून सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार सर.
मला आपला परिचय करून द्या थोडक्यामध्ये.
सर, माझे नाव आहे वैशाली मोरेश्वर नंदेश्वर, बेलगाव. मी तिथून आलेली आहे सर, कुरखेडा तालुक्यामधून, गडचिरोली जिल्हा.
ठीक आहे. तर ताई, आपले कोणकोणते प्रोडक्ट्स आपण यामध्ये सोबत आणलेले आहेत?
सर, आमच्याकडे आंबाडीपासून तयार झालेली जाम, जेली.
कोणते आहेत ते आपले आंबाडीचे प्रोडक्ट?
ही जाम आहे सर, आंबाडीपासून तयार झालेली ही जाम आहे सर.
याच्या ताई, याबद्दल कसं बनवतात हे मला थोडक्यात सांगा.
सर, हे जाम आहे. हे जाम म्हणजे वाफेवर आम्ही शिजवतो सर आणि चाळणीने घासून त्याच्यामध्ये साखर वगैरे घालून त्याला म्हणजे पॅक करतो सर.
ओके, हे सर्व तुम्ही हँडमेड हातानेच बनवतात?
हो सर.
ओके, यामध्ये ताई काही कलर्स वगैरे काही टाकलेले आहेत का?
नाही सर, कलर्स वगैरे नाही ते.
किंवा कोणते किंवा काही नैसर्गिक काही कोणते रासायनिक घटक वगैरे यामध्ये?
नाही सर, नाही. नाही सर, काहीच नाही, ते नॅचरल आहे. आम्ही त्याला फक्त वाफेवर शिजवून घासून त्याचा जो थर बसतो ना, त्याला आम्ही साखर टाकून शिजवतो सर आणि पॅकिंग करतो थंड झाल्यानंतर.
ओके, याचे फायदे वगैरे सांगू शकता?
सर, फायदे म्हणजे हिमोग्लोबिन वाढवण्यास उपयुक्त. आपण म्हणजे दररोज जसे आता पोळी ब्रेड सोबत टमाटर सॉस सारखी लावून खायचं सर, किंवा सारखं पण लावून खाता येतो.
ठीक आहे.
आंबाडीपासून म्हणजे भरपूर फायदे आहे सर. हिमोग्लोबिन वाढवण्यास उपयुक्त आहे, कर्करोग नियंत्रणास मदत आणि यकृताचे कार्य सुधारते, मूत्रपिंडाचे कार्य सुधारते आणि मासिक पाळी नियमित येतं सर त्याच्याने.
ठीक आहे. अजून दुसरा कोणता प्रोडक्ट आहे?
आणि हे जेली आहे सर.
हा.
जेली पण तसंच सारखं लावून खायचं दररोज पोळी ब्रेड सोबत. आणि हा आंबाडी बियांचा मुखवास आहे सर. याच्यामध्ये आम्ही सोप, तीळ आणि ओवा आणि आंबाडीचे बिया हळद मीठ लावून भाजलेला आहे सर. आणि हा पाचक आहे सर. ह्या बिया भाजून खाल्ल्याने म्हणजे पचन चांगलं होतं.
आपली पाचन व्यवस्था यामध्ये सुधारते.
हो सर, याच्यामध्ये.
ओके.
आणि ही बियांची चटणी आहे सर. आम्ही तेल लावून याला भाजतो आणि याच्यामध्ये तिखट, मीठ, लसण लावून त्याला पॅकिंग करतो सर. ही चटणी आहे जेवणासोबत घ्यायची.
ही आंबाडीची चटणी आहे.
हो सर.
ओके, विविध तुमचे आंबाडीपासून वेगवेगळे उत्पादन तुम्ही हे तयार केलेले आहेत.
हा आंबाडीचा बीज आहे सर, याच्यापासून झाड तयार होतं.
ते आंबाडीचे बिया.
हम्म.
आंबाडी पावडर संपला.
ठीक आहे, चालेल ताई. जर तुमचे आपले जे व्ह्युअर्स आहेत यांना जर हे प्रोडक्ट जर ऑनलाईन जर मागवायचं असेल तर आपला काही कॉन्टॅक्ट नंबर आपण शेअर करू शकता का?
हो सर.
सांगा ताई.
सर, आपल्याला म्हणजे आमच्याकडून कोणती वस्तू वगैरे, माल वगैरे मागून घ्यायचा असेल तर माझा नंबर आहे सर 8766925744, वैशाली नंदे सर.
Thank you ताई. आणि सोबतच आपल्या गव्हर्नमेंटचं उमेद मार्ट नावाचं एक ऑफिशियल असं एक ऍप्लिकेशन लॉन्च झालेलं आहे. यामध्ये आपले जेवढेही प्रोडक्ट्स आहेत त्यावरती उमेद मार्ट नावाचे एक QR code सुद्धा दिलेला आहे. यावरून आपण यांचे सर्व प्रोडक्ट जे आहेत ते ऑनलाईन सुद्धा आपण विकत घेऊ शकता. सोबतच गुगलमध्ये जर आपण उमेद मार्ट जर टाकलं तर याची ऑफिशियल वेबसाईट सुद्धा ओपन होते, त्यावरून सुद्धा आपण हे प्रोडक्ट विकत घेऊ शकतात.
आंबाडीपासून 12 प्रकारचे प्रोडक्ट तयार करता येतो सर. याचा चहा पण करतो आम्ही ग्रीन टी म्हणून.
चालेल, thank you ताई.